Audio Jungle.
एक मिनिट एक मिनिट आज्ञा साहेब, विकासाला आमचा विरोध नाही, फक्त कोणावर अन्याय व्हायला नाही पाहिजे,
प्रत्येकाची मोजणी करणार नाही. मला कोणावर अन्याय करायचा नाहीये.
फक्त एवढंच आहे. आम्ही सगळे अपेक्षा करू तुम्हाला.
आणलं मग गाडीमध्ये.
तुम्ही परस्पर आहे ना नकाशा बनवला आणि तुम्ही तिथं त्या जमिनीवर जाऊन उभा राहिले, मोजणी नाही केली, काही नाही, तुम्ही नकाशा केला.
जे ह्या योजनेच्या निकषामध्ये बसतात त्या लोकांना पाच टक्के आरक्षण ठेवण्याचा सरांनी निर्णय घेतलेला आहे.
जागा किती हेक्टर मंजूर झाली?
जागा जागा ही दोनशे पंचवीस ऑब्लिक एक मध्ये पाच पॉईंट एकोणतीस हेक्टर आहे आणि दोनशे सत्तावीस मध्ये बारा पॉईंट पंचावन्न हेक्टर आहे.
आता टेंडर झालंय असं ठेकेदार का काम करतोय, त्याला तुम्ही टेंडर हे दिलं का, ताबा पावती दिली का?
ताबा पावती म्हणजे वर्क ऑर्डर त्यांना इश्यू ना
दिली का? कोणत्या जागेत त्याचा नकाशा नाही, काही नाही. अगोदर तिकडं काम चालू केलं, नंतर इकडं चालू केलं, नंतर इथं आले, इथून तिथं गेले.
नकाशा वगैरे.
लागणार आहे का घरकुलासाठी नाही का मग ही मोजणी?
ही पंतप्रधान आवास योजनेसाठी जी जागा दिली आहे त्या जागेचीच मोजणी ही.
मग तिचा निकष काय आहे तेच आम्हाला सांगा.
तिचा निकष हाच आहे, मी मगाही सांगितलं की ज्यांचं वार्षिक उत्पन्न ज्या कुटुंबाचं तीन वर्षाच्या आतमध्ये.
नाही नाही, योजनेचा निकष नाही म्हणत मी.
ते ते योजनेच जागेच.
ही जी जमीन आहे शासनाची एकत्रित जमीन, त्यामधून त्या घरकुलासाठीची जी काही तुम्ही ठरवलेली जमीन आहे ती कुठं सोडणार आणि कुठून मोजणार हा प्रश्न आहे.
हे बघा, तुम्हाला एक सांगतो, दोनशे पंचवीस ऑब्लिक एकचा जो गट आहे त्याच्यामध्ये पाच पॉईंट एकोणतीस हेक्टर आर एवढी जमीन बांधीव क्षेत्र आहे घरकुलाचं.
बर, त्याला भूमिपुत्राला त्याच्यात किती प्राधान्य म्हणाला? पाच टक्के.
भूमी भूमिपुत्राला माननीय प्रशासक महोदयांनी जी सात तारखेला बैठक झाली त्या बैठकीमध्ये इथले ता तीसगावचे जे स्थानिक रहिवासी जे निकषामध्ये बसतात या योजनेच्या त्यांना पाच टक्के आरक्षण घरकुलांमध्ये ठेवायचा निर्णय घेतलेला आहे.
एकूण किती घरकुल आहेत ते?
दोनशे पंचवीस मध्ये एकोणावीसशे शहात्तर घर आहे, एक हजार नऊशे शहात्तर, आणि दोनशे सत्तावीस मध्ये साधारणतः साडेचार हजाराच्या आसपास पकडा तुम्ही, एवढी घरं आहेत. याच्यामध्ये पाच टक्के घरं जे आहेत ते आपल्या तीसगावचे जे स्थानिक रहिवासी जे निकषात बसतात या योजनेच्या त्यांना त्यांच्यासाठी पाच टक्के घरं राखीव ठेवली जातात.
सर, आपण जे महानगरपालिकेने पत्र दिलेलं आहे आणि तुम्ही जे हा प्रकल्प जो राबवणार आहे तर हा ह्याच गटामध्ये राबवणार आहे का दुसऱ्या गटामध्ये?
नाही, फक्त त्याच गटामध्ये.
आणि आता जे वसाहत जी गटामध्ये बसलेली आणि त्याचा तुम्ही ते वसाहत वगळून ते क्षेत्र प्रस्थापित करणार आहे असं कलेक्टरनं स्पष्ट शब्दात बोलले होते आणि एकत्रित पूर्ण सातबारा झाला आणि हा गावकऱ्यांचा सातबाऱ्याला विरोध होता का संबंधित.
हो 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 क्लिअर क्लिअर. नाही, हे बघा साहेब, आताही आताही महापालिकेचे किंवा
एक मिनिट सर, हा जो विषय कसा होता का संबंधित रेखांकन करताना, लेआउट करताना कलेक्टरची जी भूमिका आहे किंवा जी महानगरपालिकेची भूमिका आहे, सध्याला जे शासन आता जर समजा कलेक्टर आहे आणि ही अतिक्रमण वसाहत आहे आणि वसाहतीच्या बाजूला जी भूमिका आहे का त्यांनी त्यांनी स्वतःच्या कष्टाने घरं बांधलेले, आता त्या घराचं रेखांकन पहिलं व्हायला पाहिजे होतं का हे हा एरिया सोडून आणि त्याच्यानंतर ह्या ज्या गटामध्ये जो उल्लेख आहे या गटाची जी मोकळी जागा आहे, आता ह्या गावकऱ्यांनी किंवा गावठाणांनी गावाच्या विषयाने ग्रामपंचायतीनं काही जागा रेखांकन केलेली का ह्या भवितव्यात त्यांची व्यायामशाळा असेल, दवाखाने असेल, बाजारपेठ असेल किंवा वाहनतळ असेल, त्यांचं त्यांच्या सुखसुविधेचं साधन आहे. गावठाणाचा गावाचा विकास वाढल्यानंतर हे जे मूळ गाव आहे हे मूळ गावाचा जर विचार केला तर ते मूळ गावच अतिक्रमणमध्ये आणि त्याचा गावठाणाचा विस्तार झालेला नाही. आता जर त्यांना विस्तार करायचा तर त्यांनी जागा कुठं घ्यायची, या गटात घ्यायची काही अजून दुसरा गट त्यांना मागायचा का शासनाला मागावं लागेल? आता हा प्रश्न या जनतेचा उपस्थित होतो. आणि आता राहिला हा प्रश्न, तुम्ही तुम्ही हे गटाचं यांनी जी जागा तुम्हाला आता सपाटीकरण केलेली दिसती, ही सपाटीकरण जागा तशी नव्हती, खाचखळग्याची होती. स्वतःच्या कष्टाने स्वतःच्या लोकांनी ग्रामपंचायतीनं ते खाचखळे बुजवलेले.
म्हणून सगळेजण अंगावर यायचे आणि आम्ही पळून जायचो. त्याच्यामुळे पहिल्यांदा मी तुम्हाला तुम्हाला धन्यवाद मानते की तुम्ही आपण सगळेजण सौदार्याने इथे बोलत आहोत. मला असं वाटतं की म्हणजे आम्ही इथे उंचीने दिसावं म्हणून वर बसलोय, तसं मी आणि तुम्ही सगळेजण सारखेच आहोत, तर आम्ही इथे खाली खुर्च्या टाकतो आणि आपण खाली हा चालेल का?
बोला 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 बोला.
बरं ठीक आहे. आता तुम्हाला ना मी याच्या मागची पार्श्वभूमी सांगते. बऱ्याच वेळेस असं होतं ना की माउथ टू माउथ म्हणजे एक एकाच्या तोंडून दुसऱ्याला आपण म्हणत नाही का, मी आता ह्याच्या कानात काहीतरी सांगितलं की हा तिसऱ्याला सांगेल, तो चौथ्याला सांगेल आणि ते पाचव्याला तिसरंच कळतं जे की मी बोललेलीच नसते. असं बऱ्याच वेळेस होतं. त्याच्यामुळे ह्याच्यातूनही ह्या प्रकल्पाच्या बाबतीतही बरेचसे गैरसमज झालेले असू शकतात असं मला वाटतंय, एकंदर सगळं आता वातावरण पाहून. पहिली गोष्ट, दोन हजार बावीस मध्ये काय घडलं ते मी तुम्हाला सांगते. दोन हजार सतरा पासून दोन हजार सतरा पासून आपण ना कोणाला किती घरं पाहिजे आपल्या जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये पी एम ए वाय अंतर्गत त्याची एक चाचपणी केली होती. तेव्हा साधारणतः ऐंशी हजार लाभार्थ्यांनी आपल्याकडे अर्ज केले होते महानगरपालिकेकडे की आम्हाला घर पाहिजे आहे प्रधानमंत्री आवास योजनेमधून. आणि त्याच्यामध्ये प्लस पॉईंट हा आहे की साधारणतः दहा लाखाची जर किंमत असेल, दोन प्रकारे आहेत, एक तर तुमचा प्लॉट असेल तर, पण प्रत्येकाकडे प्लॉट असू शकत नाही, म्हणून मग मग प्रधानमंत्री महोदयांनी आपल्या मोदीजींनी असं ठरवलं की ज्याच्याकडे प्लॉट नाहीये तर त्याच्याकडे महापालिका किंवा जी कुठली प्राधिकरण आहे त्यांनी घर बांधून द्यायचं आणि अडीच लाख रुपये शासन आपल्याला देणार. त्याच्यामुळे साधारणतः प्रत्येका किंवा जर तो त्या तिथेच जर त्यांनी मोलमजुरी केली, मजूर असेल तर दोन लाख रुपये अतिरिक्त. त्याच्यामुळे इथे जी काही इथे घरकुल होणार आहेत तर साधारणतः चार लाख रुपये शासनाकडून त्याला मिळू शकतात. नऊ लाखाची किंमत आहे, म्हणजे वरचे पुन्हा साडेचार लाखच रुपये त्या व्यक्तीला टाकावे लागतील. अशी एक प्रधानमंत्र्यांच्या डोक्यामध्ये आयडिया होती. त्या आयडियाप्रमाणे मग आपण ऐंशी हजार आपल्या शहरामधून अर्ज प्राप्त झाले म्हणून शासनाचा पाठपुरावा सुरू केला. मग त्याच्या वेळेस त्यावेळेस सन्माननीय खासदार, आमदार यांनी सगळ्यांनी फॉलोअप घेऊन शासनाकडून आपल्याला जमीन दिली. जमीन दिली तर तेव्हा ही शहाऐंशी हेक्टर इथे दो तिसगावला दिली दोनशे सत्तावीस मध्ये आणि दोनशे पंचवीस मध्ये पंधरा हेक्टर दिली. मग जेव्हा जमीन दिली तेव्हा आम्ही इथे प्रकल्प राबवायचं ठरवलं, पण प्रत्यक्ष जेव्हा साईटवर आलो तेव्हा लक्षात आलं की काही डोंगर आहे, काही खदान आहे आणि काही ठिकाणी लोकवस्ती आहे. म्हणून मग आम्ही शासनाला महानगरपालिकेतर्फे आम्ही विनंती केली शासनाला की इथे ऑलरेडी लोक राहत आहेत आणि तेव्हाचे डिव्हिजनल कमिशनर सुनील केंद्रकर साहेब यांनी पण सांगितलं की जे लोक राहत आहेत त्यांना आपल्याला डिस्टर्ब करायचं नाही, जे आहेत तसेच आपण तिथे त्यांना राहू द्यायचं. म्हणून मग तुमची जी जमीन आहे ती जिथे राहत आहात तुम्ही ते आपण वगळलेलं आहे. ते वगळून जे उरलेलं क्षेत्र आहे किती आता बारा हेक्टर ना, बारा पॉईंट पंचावन्न आणि तिकडे पाच पॉईंट, म्हणजे बघा शे शहाऐंशी हेक्टर मधून फक्त बारा पॉईंट पंचावन्न साडेबारा हेक्टर आपण ठेवलं आणि तिकडे जे पंधरा हेक्टर होतं तिथे फक्त पाच हेक्टर ठेवलं. ते कशासाठी तर तुम्हा लोकांना कुठलाही त्रास होऊ नये म्हणून. उरलेली जमीन आम्ही पुन्हा शासनाला म्हणलं की तुम्ही तुमची जमीन वापस घ्या ॲज अ गायरान म्हणून किंवा खदान जे काय चालत, कारण की आम्हाला खदानला पण डिस्टर्ब करायचं नव्हतं आणि तिथे बरंच ख खदून ठेवलेलं असल्यामुळे पण आम्हाला ते प्रॅक्टिकल नव्हतं की तिथे आपण घरं बांधू शकू म्हणून, कारण की तिथे मटेरियल खूप टाकावं लागलं असतं आणि त्या बॅक साईडला. मग हा सगळा विचार का केला तेव्हा तेव्हाच्या लोकांनी, तेव्हाचे कलेक्टर साहेब असो किंवा डिव्हिजनल कमिशनर असो किंवा मनपा आयुक्त असो. आता तुम्ही महापालिकेच्या दृष्टिकोनातून पहा, जर शहाऐंशी हेक्टर प्लस पंधरा हेक्टर म्हणजे जवळपास शंभर हेक्टर जर जागा आम्हाला मिळाली तर मग आम्ही ती ठेवूनच घेतली असती का नाही, वापस कशाला करू करू म्हणजे कुणीतरी शहाणा माणूस, मला जर शंभर रुपये मिळाले तर मी कशाला वापस करायला पाहिजे. पण आमच्या पण साहेबांची हीच भावना होती की जेवढं आपल्याला लागतं, जेवढ्यावर आपण करू शकतो तेवढं आपण करू. मग ह्याच्यामुळे झालं काय की आमचा प्रोजेक्ट जो होता चाळीस हजार घराचा होता, तो आम्ही फक्त इथलंच नाही, पडेगावला आपली साईट चालू आहे, सुंदरवाडीला एवढ्याच क्षेत्रावर ऑलमोस्ट चालू आहे आणि
आणायची काय आवश्यकता आहे मोजणी करायला? आम्ही आम्ही तयार आहे ते मोजणी करून द्यायला.
हे बघा, हे बघा, गावाच्या वतीने गावाच्या वतीने ज्या ठिकाणी शासनाला जागा दिलेली आहे त्या सर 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 हे बघा, ज्या ठिकाणी मनपाला जागा देण्यात आलेली आहे त्याच्या हद्दी ज्या निश्चित असतील त्या ठिकाणी मोजणी करायला कोणाचा विरोध नाहीये,
नाही नाही, आम्ही कोणीच विरोध करणार नाही, कोणीच विरोध करणार नाही. दंगलग्रस्त पथक आणल्यामुळे जनतेमध्ये आहे ना भीतीचं वातावरण निर्माण होतं सर. दंगलग्रस्त पथकाची आवश्यकता नाही ना इथं.
काही कोणाचा विरोध त्या ठिकाणी राहणार नाही.
चार चार पोलीस द्या तुम्ही फक्त, चार पोलीसवाले.
कारण त्यांचा म्हणणं तेच आहे की आमच्या घराकडे तुम्ही येऊ नका, आमच्या जागेवर तुम्ही येऊ नका, बस संपला विषय.
मग लाठ्या काठ्या घेऊन काय करायचं मोजणी आणायची?
बस.
हा, लेकरं घाबरते.
नाही नाही नाही, एक विषय आहे, दुसरा काही नाही.
दंगलग्रस्त पथक इथं काय दंगल आहे का?
मॅडम,
मोजणी होणार आहे, ज्यांचे कोणाचे आक्षेप होते त्या अनुषंगाने माननीय विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली होती. त्याच्यामध्ये सर्व संबंधितांना त्यांनी आदेश दिले होते की मोजणी करावी, ज्यांच्या कोणाच्या शंका असतील त्या दूर कराव्या. तर मग उद्या पुन्हा मोजणी करताना प्रश्न उपस्थित होऊ नये म्हणून एक ग्रामसभेची आणि मोजणी विभागाची पण अशी हे होती की इच्छा की आपण एक छोटीशी मीटिंग घेऊन, बैठक घेऊन त्याच्यामध्ये कोणाचे जे काही शंका असतील ते निरसन करावे. मला असं खात्री आहे की आज आपण जे काही इथे आम्ही सगळेजण बसलो त्याच्यामुळे ग्राम म्हणजे ग्रामसभेला म्हणा किंवा गावाला जे काही गैरसमज झाले होते ते आम्ही दूर करू शकतोय आणि उद्या मोजणी कामी सगळेजण सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे.
पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत या ठिकाणी किती घरं बांधले जाणार आहे
किती घरं दिलं?
साधारणतः साडेसहा हजार घरं इथे बांधले जाणार आहे.
आणि
किती एरिया अक्वायर केला जाणार?
त्याच्यामध्ये साडेसतरा अठरा हेक्टर जमिनीवर तेवढ्या साडेसहा हजार घरं होतील, फ्लॅट होतील.
आक्षेप काय काय होते येथील?
आक्षेप काय काय आहे नेमकी मॅडम?
ह्या आक्षेपांची ऑलरेडी मीटिंग झालेली होती. उद्या मोजणीसाठी म्हणून आम्ही आज आज आलो होतो.
आज जी नागरिकांबरोबर चर्चा झाली, काय निष्क निष्कर्ष निघाला?
आज
उद्या मोजणी शांततेत होणार का, काय वाटतं?
मला त्याची शंभर टक्के खात्री आहे, कारण की त्यांनी सर्वांनी पण सहकार्याची भावना व्यक्त केलेली आहे. पोलीस डिपार्टमेंट पण सोबत आहे आणि प्रत्येक डिपार्टमेंट सगळ्यांची सहकार्याचीच भावना आहे त्यांची आणि आमची. तर मला खात्री आहे की उद्या, कारण आपण मोजणी करत आहोत ती आणि ती फक्त दुसऱ्यांना काही शंका उपस्थित झाल्या म्हणून, नाहीतर आधीच मो मोजणी झाली होती, त्याच्या अनुषंगाने आपण प्लॅन पण बनवलेला होता. आता ही मोजणी होऊन उद्या आपण कामाला सुरुवात करू.
पोलीस बंदोबस्तामध्ये ही मोजणी होणार आहेत का पूर्ण?
आता जशी सिच्युएशन आहे तशी आम्ही त्यांची मदत तर मागितलेलीच आहे.
ओके, धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.